नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली सगळ्यांना विचारपूस करते, परंतु सगळेजण नकार देतात की कोणीच आता अंकुशला पाहिलेलं नाही आणि संजीवनी आणि दिपशिखा मात्र खोटं बोलतात. त्यामुळे आता तिला फार मोठा प्रश्न पडतो की सगळेजण तिच्यावर विश्वास का ठेवत नाही. तेव्हा रमा म्हणते, हे बघ, माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे, झाली असेल तुमची दोघांची भेट, पण मला एवढंच म्हणायचं आहे, आता तात्पुरती तू सगळं ते विसरून जा, तुला कोर्टामध्ये जायचं आहे आणि तुझ्या विरुद्ध कोण उभा आहे माहिती आहे ना, त्यामुळे आता सगळं जाऊ दे आणि तू तुझ्या केसची तयारी कर. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अबोली कोर्टामध्ये किलरविषयी केस मांडत असते, तेव्हा मात्र ती सांगत असते की मला पूर्णपणे खात्री आहे की तो एकटा नाहीये, कारण त्या खोलीमध्ये त्या दिवशी अजून दुसरं कोणीतरी मदतीला होतं. त्यामुळे ती दिपशिखाला प्रश्न विचारते आणि तिला प्रश्नांमध्ये गुंतवून ठेवते. दुसरीकडे मात्र आता अबोली म्हणते, काही पुरावे आहेत माझ्याकडे, तुम्ही जज साहेब बघू शकता आणि त्या दिवशी मी स्वतः बघितलं होतं की त्याच्यासोबत अजून मास्क घातलेली अजून एक कोणीतरी व्यक्ती होती. त्यामुळे आता ती जज साहेबांना सगळे पुरावे दाखवतेत आणि आता ते बघून मात्र जज साहेबांना खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता संजीवनी साठे सुद्धा यावर काहीच प्रत्युत्तर करत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.